अंधेरी मुंबई येथे अभिषेक सामाजिक व शैक्षणिक संस्था अंधेरी या संस्थेच्या वतीने कर्तबगार महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. त्यावेळी अंधेरी विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार श्रीमती ऋतुजा लटके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार ऋतुजा लटके यांच्याकडून सुनीता नागरे यांचा विशेष कौतुक करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या वेळी कर्तबगार महिलांचा आमदार लटके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. आमदार ऋतुजा लटके यांच्या वतीने सर्व महिलांचे व पदाधिकाऱ्यांचे विशेष कौतुक करण्यात आलंय.
Okay, thank you.
अभिषेक अ, शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या अध्यक्ष अ, सौ सु- सुनीता नागरे मॅडम यांनी मला ह्या अ, कार्यक्रमासाठी आमंत्रण दिलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून मला या येण्यासाठी आवर्जून सांगितलं आणि त्यांच्या शब्दासाठी आणि त्यांच्या प्रेमासाठी मी आज इथे आलेली आहे. आणि ह्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक महिला जिने कर्तृत्व आणि आपलं अ, श्रेष्ठत्व सिद्ध केलेलं अशा प्रत्येक अ, अ, श्रे क्षेत्रातील महिला इथे उपस्थित
खेळ पैठणीचा कार्यक्रम परत सुरू होईल. तरी कोणीही महिला जाऊ नये थोड्याच वेळात.
तेव्हा त्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि संभाजीनगरमधील ज्या महिला आहेत त्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्यांचेही आभार मानते. आणि पुन्हा एकदा नारी शक्ती ह्या सगळ्या महिलांना पुन्हा एकदा माझ्याकडून मी सल मानाचा मुजरा आणि सलाम करते.